ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
मी सुहास त्र्यंबक शिंदे, मातंग समाज अध्यक्ष, सोलापूर शहर मातंग समाज, सकल मातंग समाज अध्यक्ष. आज अ, लोकसभेच्या माध्यमातून ज्या उत्साहानं लोक एक महिन्यापासून ज्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत, तो जल्लोष आज सोलापूर शहराच्या आवडत्या लोकप्रतिनिधी अ, प्रणितीताई शिंदे यांच्या माध्यमातून जो सोलापूरला उत्साह आनंद साजरा होणार आहे, ज्या जल्लोषाची वाट पाहत आहेत, तो जल्लोष आज सोलापूरमध्ये साजरा होणार आहे. त्या जल्लोषामध्ये मातंग समाज, सकल मातंग समाज, सोलापूर शहर व जिल्हा आम्ही सगळे सहभागी आहोत. ज्या मताधिक्याने निवडून येतील ते साधारण तीस हजारच्या पुढं आणि पंचेचाळीस हजाराच्या आतमध्ये त्या एवढ्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
Incoming voice.
आम्हालाच नाही तर अख्ख्या सोलापूर शहराला त्या गोष्टी खात्री.
प्रणितीताई.